मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या श्रमिकनगरमध्ये 10 ते 12 वाहनांची तोडफोड केल्याप्रकरणी सातपूर पोलिसांनी ध्रुवनगरच्या 3 समाजकंटकांना अटक केली आहे. श्रमिकनगरमध्ये 2च दिवसांपूर्वी शुक्रवारी रात्री अज्ञात समाजकंटकांनी वाहनांची तोडफोड केली होती आणि काचा फोडल्या होत्या. या घटनेनंतर सातपूर पोलिसांच्या कार्यपद्धतीवर नागरिकांनी आक्षेप व्यक्त केले होते. सातपूर पोलिसांनी या प्रकरणी तातडीने तपास करून ध्रुवनगर येथे राहणारा आर्यन गवई वय 20, निखिल नागरे वय 20, प्रवीण शिंदे वय 20 या समाजकंटकांना अटक केली. या तिघांनी दारूच्या नशेमध्ये वाहनांची तोडफोड केल्याचे समजते. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.